ही आज आणलेली गाय व्याली, हिला पाडी झाली आहे. पाडीचं नाव काय ठेवायचं कमेंटमध्ये सांगा. धार काढायला तिची. रात्रीचं 11 वाजून गेल्यात. दिसते का? टॉर्च द्यावं तुमचा, मोबाईलचा टॉर्च द्या. सगळं काढायचं नाही, कॅल्शियम कमी होते. सगळे धार काढायचे नाही, थोडं थोडं काढा. पाडी कुठं दिसणार? हां दिसली दिसली. इकडं म्हशी येऊन बसल्या. तू काय बघायलास बाई? तुला हे मुरुस्कं घालायचं आहे. वार पडल्यावर खाल्ली विलीस तर काय करायचं? हे घाला हिला. हे वार पडली तर हे खाईल म्हणून हिला मुसकं घालायचं आहे, कारण हिच्या पाठीमागंच आहे ही लगेच. म्हणून हिला आता पॅक केले तोंड. आता ह्याची वार कधी पडते बघायला पाहिजे रात्री उठून. आणि ठीक आहे, हे जे लागले वासरू पळायला. ह्याला दूध आत्ता पाजायचं का सकाळी? पिल काय लगेच? पाजायचं नाही, बाउलमध्येच पिले पाहिजे. सवय कशी लागायची त्याला? बादलीनं पाजत बसल्यावर बादलीनंच पाजून पाणी मग गरम पाजायला पाहिजे. हां हां, पिली नाही ना मग आत्ता? मग आता कशी पिणार? थंडी आहे, थंडीत पाणी तर प्यायला पाहिजे जास्त. आता मगाशी आता कॅल्शियम घातले की पडते की वार. कॅल्शियमची बाटली घातली की आत्ता.
तिथं बांधून ते किती बसणार नाही.
रेडी बसणार नाही, गाई बसणार नाही, धुडकूस घालणार आडवं, काय कळणार. दिवसा येईल का नाही पाया?